हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. आता सकाळ सकाळी चालले इथं हॉलमधून जो रूममध्ये जाण्याचा जो दरवाजा आहे की नाही किंवा जी चौकट आहे की नाही, तर तिथे एक पडदा लावायचा होता. ऑलरेडी दोन पडदे होतेच तिथं. हे जे दोन दिसतात ना, एक आईंच्या हातात आणि एक दाजींच्या हातात, हे दोन पडदे होते. पण ह्यावेळेस काय ठरलं की एकच पडदा लावायचा, कारण की नाही आता लहान मुलं घरात आहे, तिकडं तिकडं होते, त्यामुळे त्याला घाण हात वगैरे लागतोय, ते मळलेलं दिसतं. तर मग एक काढला तर दुसरा असावा, त्यासाठी ना एकच आत्ता लावणार होतो. आणि दोन लावलं तर काय होतं माहिती आहे का, की याय जायला की नाही सारखं ते थटत असते, म्हणजे तोंडापुढे येते किंवा पायामध्ये येते, त्यामुळे ते एकच लावण्याचा आमचा निर्णय झालेला होता. मग दाजींनी परत ते लावायला सुरुवात केली आणि जे दुसरं एक होतं की नाही मग ते वरती ठेवणार होतो घडी घालून. आणि कसं होतं की बाबा लहान मुलं घरात असले की बाबा कोणत्याही गोष्टी असल्या की त्या जरा जपूनच वापराव्या लागतात, कारण की कधी कधी तुटतात फुटतात किंवा आपल्याला ती वस्तू जास्त महागाची असेल किंवा कमी ह्याची असेल तर त्या जास्त जपून वापराव्या लागतात, लहान मुलांच्यापासून लांब ठेवाव्या लागतात. आता ही जरी पडदा जर लावत असलो तर इथं पडदा लावताना काळजी काय घ्यायची की पडदा वडला किंवा एखाद्यानं जर लहान बाळानं वडला पडदा तर वरचं जे स्क्रू आहे की नाही तर तो निघता कामा नये. आता तुम्ही बघू शकता थोडासा वाकडा झालेला आहे डाव्या साईडचा, तर त्याला की नाही आता ते जॉईन व्यवस्थित करायला लागते, कारण की भीती वाटते की वरनं एकदम वडला तर तो डोक्यामध्ये येईल किंवा ते पाईप खाली पडेल त्याची. तर आज काय झालेलं होतं, अश्विनी माहेरला गेलेली होती, स्वयं आणि अश्विनी. तिचा भाऊ न्यायला आलेला होता, कारण की तिच्या भावाचं, सख्या भावाचं तिच्या लग्न आहे आणि मग बस्ता काढायचा होता गुरुवारी, त्यासाठी ती जाणार होती आणि तिचा भाऊ आलेला मंगळवारी न्यायला. तर नंतर दीदीच त्यांचं पण काय झालं, दीदी आणि दाजी जाणार होते कोल्हापूरला, म्हणजे मामांच्या बहिणीला बघायला, कारण की त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं, त्यासाठी ते बघायला जाणार होते. मग आता हे आधीमध्येच आम्हाला भेटत असतं, म्हणजे आम्हाला म्हणजे जे लोकं म्हणजे दीदी आता क्वार्टरला आहे दाजींच्या सोबत, मग ती आली ना गावाकडे, मग असं भेटणं येणं जाणं होऊन जातं. तर मग या अशाच वेळेस भेटायला आणि जायला भेटत असतं. तर मग ती गेलेली होती आणि माझ्या डोक्यात क्लिनिंगचा काही विचारसुद्धा नव्हता. तर मला शिवम कृष्णा झोपलेला होता ना, तर त्यामुळे म्हणलं ठीक आहे आता वेळ आहे, तर म्हणलं क्लिनिंग करून घ्यावी, कारण की का नाही जर लहान मुलं घरात असेल आणि त्यात एकत्र फॅमिली असेल का नाही तर आपल्याला क्लिनिंगला बराच वेळ जातो आणि बऱ्याच गोष्टी हँडल करायला लागतात. त्या म्हणजे लहान बाळांच्या, त्यांना घेणं, त्यांचं उठणं बसणं करणं, रडणं, म्हणजे जेवण खाणं पिणं त्यांचं सगळं बघून मग हे क्रिया करावी लागते, तर ते काही होत नसतं. तर मग आता म्हटलं दीदी गेले, अश्विनी पण गेले, स्वयं काही नाही आहे.
तर म्हणलं घेऊया आज cleaning करून, कारण की नाही वेळ पण होता आणि कृष्णाने पण मला चांगली साथ दिलेली होती. तो पण निवांत आईंच्यापाशी बसलेला होता. तो निवांत होता म्हणूनच तर मी एवढी चांगली cleaning करू शकले, नाहीतर ना तो जर रडत वगैरे असला तर मग मला cleaning करता आली नसती, एवढंच झालं असतं. आणि शिवम पण होता घरी. आता दीदी शिवमला नेणार होती, पण मी काय म्हणलं तिला नेऊ नको. मग तो घरी होता तर तो माझ्यासोबतच होता. मी कशी cleaning करते वगैरे असं तो बघत होता. जेव्हा मी cleaning करत होते ना तो माझ्या पाठीमागेच होता. कशी कशी cleaning करते, कोणत्या पद्धतीने करते आणि किती वेळा करून घेते एकाच वस्तूला, तर तो सगळं बघत होता. जेव्हा मी खिडकी साफ करत होते की नाही तेव्हा तो माझ्याच पाशी होता हॉलमधल्या खिडकी साफ करताना. आणि त्याने ती खिडकी कशी साफ करते ती बघून घेतली. आणि नंतर ना रूममध्ये आलो आम्ही. ही दीदीची रूम आहे आणि दीदीच्या रूममधली सगळा पसारा लावत बसला. आता कृष्णाचाच निम्म्याला जास्त पसारा होता तर तो सगळा पसारा व्यवस्थित लावून घेतला. आणि नंतर कृष्णाचे जे पसारा लावून झाल्यानंतर शिवमच्या मनात काय आलं काय माहिती, मला म्हणला माऊ मला पण एक कापड दे आणि मी कापडानं एक खिडकी पुसणार आहे. तर म्हणलं नको, म्हणलं माझी मी पुसते. पण नाही, त्याला काय करायचं होतं की त्यालाच ती खिडकी क्लीन करायची होती. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय, आपण जे काम करतो, आपण जी क्रिया करतो ना, तर तीच आपलं बघून लहान मुलं करायला बघतात. म्हणजे आपण जेवढं चांगलं काम, जेवढं चांगल्या कामाचं वळण त्यांना देऊ ना तेवढं त्यांना ते समजत असतात. आता शिवम आहे 6 वर्षाचा, 6वं वर्ष त्याला चालू आहे. तर मग त्याला कळतं आहे सगळं की बाबा समोरचा माणूस काय करतं आहे आणि आपण त्याला हेल्प केली पाहिजे, एवढं समजलं तरी बास झालं या वयात त्याला. तर तिकडून बघून ना खूपच आनंद झाला मला, कारण की का नाही एवढ्या लहान वयात तो त्याला जर एवढा जास्त समजूतदारपणा असेल तर मग पुढं जाऊन तो ह्या दोन भावंडांनासुद्धा चांगला समजूतदारपणा देण्याचा प्रयत्न करेल. आणि हे बघून आम्हाला सगळ्यांना आनंद झालेला होता. ही गोष्ट ना मी दीदी आणि दाजी आल्यावरती दोघांना पण सांगितलं तर त्यांनासुद्धा आनंद वाटला. खरंच एवढ्या लहान वयात जर आपलं बाळ जर आपल्याला मदत करत असेल तर किती आनंद वाटतो. आणि मेन उद्देश म्हणजे आपल्या बाळाला लहानपणापासूनच कामाची सवय लागलेली असते किंवा स्वच्छता, घराची स्वच्छता करण्याची सवय लागलेली असते. हे बघून मला तर फारच आनंद झाला होता. एक मावशी म्हणून तर जास्तच आनंद झालेला होता मला. त्यानं ना ती खिडकी जशी मी क्लीन करत होती, म्हणजे जे बाहेरचं जे वेल्डिंग केलेलं होतं की नाही ते सगळं जसं मी पुसलेलं होतं ना सेम अगदी तसंच त्यानं पुसून घेतलेलं होतं. म्हणजे इतकं त्याचं डोकं शार्प आहे की त्यानं एवढं सगळं बघून घेतलं, मला एकही प्रश्न न विचारता त्याने ती खिडकी जशी मी क्लीन केली तशीच त्याने अगदी क्लीन करून घेतलेली होती. म्हणजे एखाद्याची बुद्धी इतकी शार्प असते, म्हणजे लहान बाळांची बुद्धी इतकी शार्प असते, जसं मोठं माणूस करेल तसं लहान बाळ करायला बघतात. तर दुपारची वेळ झाली आणि एक झोप काढलेली होती. आवरायला सगळं 2 वाजले आणि तिथून पुढं शिवम पण झोपला आणि कृष्णाला डबल झोपी घातला. तर आई लागलेल्या 5च्या दरम्यान गहू नीट करायला, तोपर्यंत दीदी पण आलेली नव्हती, दाजी पण आलेले नव्हते. आणि गहू नीट करताना की नाही तर त्यांना मी म्हणत होते कुंड्या वगैरे अगदी छान आलेल्या आहेत.
बहुतेक आप्पांच्या पाशी गेले असतील आता.
ते आबोलीचं झाड आले काय हो? छोट्या कुंडीत काळ्या आबोलीच दिसतंय. आबोलीच आहे. कुंड्या काय भारी आलेत खरं. कुंड्या म्हणलं काय भारी आले ते सगळ्याच हो फुटून. हा?
ही खराब व्हायला लागले. कोणी असल्या म्हणजे लागवड टाकतो, लागवड नाहीच कोणी टाकत. आणा आणा म्हणलं तर आणलं नाही झाड. कोणी आला म्हणजे झाडाची तेजगाई येते. ते सकाळ संध्याकाळ पाईपच बदल.
कृष्णा उठले आणि मी करत होती शेंगदाण्याचं कूट, पण आता कृष्णा उठलाय त्यामुळे त्याला घ्यायला लागते. आणि दीदी आणि दाजी पण काही अजून आलेले नाहीत. तर दीदी आली असती तर दीदीनं घेतला असता कृष्णाला, पण ते अजून आलेले नाहीत, त्यामुळे आता ह्याला माझ्याकडे घेतला पाहिजे. आई लागलेत आता गव्हाचं दळण करायला लागले ते. आणि इथं शिवम झोपलेला आहे, निवांत झोपलेला आहे. दीदी घेऊन जात होती त्याला, त्याला म्हणलं नको घेऊन जात, कारण की आता कसं वातावरण एकदा पावसाचं होतं, एकदा ऊन पडतंय, कधी कधी थंडीच वाजते वाजते असं काहीतरी होतंय. म्हणून म्हणलं त्याला वाऱ्यात नेऊच नको, माझं मी बघते त्याला. त्याला घरात ठेवलं आहे आणि मग त्याला निवांत असं झोपी घातला आणि ह्याला पण झोपी घातलेलं आहे. तर ह्यो त्याच्या अगोदर उठून बसलाय. मग आता ह्याला जरा बघते, आवरते आणि मग शेंगदाण्याचं कूट वगैरे करते, तोपर्यंत दीदी येईलच.
आता दळण नीट झाल्यानंतर आई काय करत होत्या, जो आम्ही साईडला जो कचरा टाकतो की नाही घराच्या साईडलाच, तीही जागा आमचीच आहे. मग त्या साईडला आम्ही कचरा वगैरे टाकत असतो किंवा जे कागदं वगैरे आहेत ना न लागणारी प्लॅस्टिकची किंवा कापडी, तर ते तिथं कचरा म्हणजे करून असा ही करतो. आणि दर आठवड्याला किंवा आठवड्यातून 2 वेळा असं आम्ही ना तो कचरा जाळत असतो, म्हणजे जेणेकरून त्याचा लहान बाळ घरात असल्यावर त्रासही होणार नाही आणि त्याचं काही इन्फेक्शन होणार नाही किंवा डास मच्छर वगैरे असं काही जास्त होऊ शकत नाही. आणि साईडलाच ना आळूच्या पानाचा गुच्छा आलेला आहे, कोरफड आहे, पलीकडं फुलांची झाडं आहेत. हा पण मी छोटं आईंचं मिनी गार्डन ना तुम्हाला एकदा नक्की दाखवेन. आणि त्या लागले तिथं कचरा वगैरे साफ करायला. आणि साईडलाच का नाही आमच्या घराचे तिथं खाऊच्या पानाचा वेल आला आहे घराच्या पुढंच. आणि ब्रह्मकमळचं एक आईंनी पान आहे ना ते लावलेलं होतं, तर त्याचा फुटवा अगदी छान आलेला आहे.
ऑमलेट करते की तुला, चपातीने ऑमलेट खा का? क्यों?
ठीक आहे, फ्रेश हो, मग करते काय तर. आता आई लागले तो कचरा आहे की नाही, सगळा कचरा म्हणजे जाळ करून त्याचं की नाही जाळ करायला लागले. आता ह्याला आणलं आहे मी आत. आता त्या अगोदरच की नाही इथं अंथरून ठेवलं पोतं ड्रायशीट आणि त्याच्यावरती दुपटं. आता ह्याला ह्याच्यावरती टाकते आणि मग बाकीची सगळी कामं करते. अजून तिथे काय आलेली नाही, तिची वाट बघेपर्यंत 4:30 झाले, 4:45 झालेत आत्ता. त्यामुळे आता पटापटा आवरते.
चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.